तर म्हणजे 101% तुमच्या घरात हा विषय होत असणार आहे, because महाराष्ट्रातल्या 90–95% मम्मी कॅटेगरीतले लोक याच भागात मोडतात. तर नमस्कार मंडळी, welcome back to Life with Rajat. आणि आजचा मुद्दा असा आहे की तुमच्या घरात पण 101% होत असणार आहे. असं होत असन तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजिबात खपवून घेऊ नका. अरे ऐक, महत्वाचं काय ते ऐक.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
तर सकाळी मम्मीने एक्स्ट्रा स्वयंपाक बनवला होता आणि तोच स्वयंपाक आता आम्हाला खायला देते मम्मी. आणि हे प्रत्येकाच्या घरात होतं, 101% होतं. तर माझं असं म्हणणं आहे, इतका स्वयंपाक बनवायची काहीच गरज नाही, ताजं ताजं भेटलं पाहिजे आपल्याला.
हा ताजा स्वयंपाक आहे, इतका सारा कुकर भरून भात ताजा आहे ताजा.
ताजा कोणाच्या घरी बाई कुकर उघडं ठेवून भात बनवतो?
हे चपाती.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मला सांग, कोणाच्या घरी कुकर उघडं ठेवून भात बनतो?
हे काय?
अरे, भात बनवून झालाय तर गरम होतोय.
वा, भात बनवून झालाय नंतर गरम होतोय.
हे काय?
वा, हे काय चपाती बनवती फक्त तू, because पकोडे बिकोडे.
हे काय? हे काय? पकोडे.
हा हे हा एक असं ही पण रेसिपी तुमची पण मम्मी नक्की करत असणार आहे. जर स्वयंपाकामध्ये खायला जर आपल्या आवडीचं काही नसन तर मॅन्डेटरी किंवा मग ऑप्शनल म्हणून काहीतरी भजे बिजे पकोडे बिकोडे असं काहीतरी बनवून,
हे डाळ फ्राय बघ.
पोरांना मार्गी लावून द्यायचं नाही का?
अरे, भजे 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 बी बनवायला लावलेले आहे, म्हणून भजे बनतोय आज जरासं.
डाळ फ्राय.
हा का?
थंडीमुळं भजे बनतोय आज मित्रांनो.
तुमच्या घरी थंडीमुळे काय काय बनतं होई नक्की सांगा कमेंट मध्ये. आणि भाई असं जर तुमच्या घरी होत असेल ना भाई, कमेंट मध्ये सांगा काय काय होतं. कुकर उघडं ठेवून कोणाच्या घरी भात बनतो हे पण सांगा.
गरम होतंय हे कुरडे कांदा आहे.
थोडं हे उरलंय तर इतकं हे बघ चपातीचं हे माग उरलंय.
उरले उरले नाही. हा, ही चपाती आहे सकाळी.
आणि मग तेवढं चपाती तेवढी
एवढी चपाती चपाती आहे.
सकाळी येऊन उंदराने काय केलं माहिती का तुला?
काय, अरे बापरे, हे बघा तुम्ही बघू शकता भाई उंदराचे कारनामे. उंदरानी हे तेलाची बाटली खालून खाल्ली आहे वा. आणि ही दाखव, ही पण तेलाची बाटली खालून खाल्लेली आहे भाई. उंदरी सोबत काय केलं पाहिजे नका सांगू कमेंट मध्ये,
बड़ा हरामी हो बेटा.
Because आम्ही त्याला पकडून घेईन. आणि उंदीर संग कायच करावं आता. तर असं कोणाकोणाच्या घरी होतं भावांनो, नक्की होत असणार तुमच्या घरी, because हे आपल्या महाराष्ट्रातलं ना भाई, हे एक ब्रुटल आहे, ब्रुटल सत्य हे प्रत्येकाच्या घरी होतं. आणि तुम्ही बघू शकता हे राजेशाही थाट, हे राजेशाही थाट,
जलवा है हमारा यहाँ.
हे उठरे
अरे, कबड्डी चालू आहे महत्वाची.
कबड्डी कबड्डी चालू आहे. UPKL pro kabaddi league बघत जा. UPKL काय आहे?
अरे, कबड्डी महत्वाची.
UPKL ची आज फायनल मॅच आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
रुद्राला कबड्डी बघायला आवडते, त्याच्यामुळे तो कबड्डी बघतोय. तुम्हाला जर कोणता गेम आवडत असेल तर सांगा, त्याबद्दल काय बोलता येत असेल तर बोला. आणि बस भावांनो.
तर तुम्ही बघू शकता हे पहा, चपात्या गरम करायचं, हे शिळ्या चपात्या गरम करायचं काम चालू आहे.
शिळ्या नाही,
आणि ऑप्शनल म्हणून स्वयंपाक खावा सगळ्यांनी आवडीने, त्याच्यामुळे ऑप्शनल म्हणून माझी मम्मी भजे बनवतीये.
अरे तू जा रही.
गरम गरम भजी.
हा ठीक आहे, गरम गरम भजे बनवती, तू बनव, पण मग तू ऍक्सेप्ट करते सकाळचं आहे.
शेवायची खीर.
शेवायची खीर आता इतकी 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 शेवायची खीर कोणी बनवणार आहे काही? उरली उरली शेवायची खीर.
हा मग आता तू डाएट खातो, पप्पा गोड खात नाही शुगरमुळे, आणि फक्त रुद्र आणि मी आहे, तर आमच्या दोघांना एवढी खीर भरपूर झाली.
हा भाई, आपण डायरेक्ट खातो, त्याच्यामुळे हे बरोबर खाण्यापेक्षा डायरेक्ट खाल्लेलं बरं राहील आपल्याला. बरं बाद झाली, घ्या खाऊन मग. <laughs> त्याच्यामुळे काय करणार आता. तर मंडळी तुम्ही जसं बघितलं घरामध्ये काही ना काही कुठेतरी चालू राहते, पण काय करणार यार, मम्मी आहे, मम्मी कधी आपल्या मुलांना उपाशी ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे असा विषय काही काही का होईना भाई, at the end of day माँ अपने लिए करती <laughs> इसलिए ज़्यादा कुछ क्या बोलना उसके ऊपर भाई.
क्या बात है,
आणि हा भावांनो, खूप दिवसांपासून आपण म्हणजे जवळपास 40 एक व्हिडिओ झालेले आहे आपले आजपर्यंत, 3 लॉंग व्हिडिओ, हा चौथा आहे. यूट्यूबवर कन्सिस्टंटली आपण व्हिडिओ टाकतोय. तुम्हाला मी नेहमी विचारत असतो की यूट्यूबवर ग्रो करण्यासाठी काय काय टिप्स फॉलो केले पाहिजे, काय काय रूल्स फॉलो केले पाहिजे, अजून काय काय नवीन कंटेंट, अजून काय काय नवीन वे फॉलो केला पाहिजे, जेणेकरून चॅनल ग्रो होण्यासाठी, चॅनलची ग्रोथ चांगली होण्यासाठी फायदा होईल. तर भरपूर जणांच्या कमेंट्स येत असतात आपल्याला, भरपूर जणांचे वेगवेगळे टिप्स पण येत असतात. तुम्ही पण सांगू शकता कमेंटमध्ये, नक्की सांगा. आमचं असं ठरलंय, आमचं म्हणजे ए इकडे रे, आमचं असं ठरलंय की तुमचं जसं कमेंट, तुमची जशी कमेंट येणार यूट्यूबवर ग्रो करण्यासाठी काय काय फॉलो केलं पाहिजे, तर ते आम्ही त्या यूट्यूब चॅनलचं नाव घेऊन सांगणार की सपोज ह्या यूट्यूब चॅनलनी आम्हाला यूट्यूबवर ग्रो होण्यासाठी सांगितलं की भाई कन्सिस्टंटली व्हिडिओ पोस्ट करा, आणि त्या <clears throat> सांगितल्यानंतर त्याचा आम्हाला काय रिझल्ट भेटला हे पण आम्ही अपकमिंग व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर तुम्हालाही तो चान्स आहे. तुमचं नाव काय आहे?
मला फक्त मग बाईक पकडायला बोलवलंय का मग?
अरे माईक नाही तो रिमोट आहे. या असं काहीतरी नमुने मधी मधी क्या बीच बीच में यार.
अरे तुम्हाला काय म्हणे इकडे म्हणे, मग इकडे मग काय?
अरे आम्ही म्हणजे मग आपण असं सांगतोय बघ.
हा असं बोल ना मग, असं
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
सांग ना.
बॅक टू पॉईंट भावांनो, तर आम्ही असं केलेलं आहे की त्या यूट्यूब चॅनलचं पर्टिक्युलर नाव घेऊन आम्ही सांगणार की आम्हाला यांनी यांनी हे करायला लावलं होतं, असं असे अशी ग्रो करायला लावले होते, असे असे टिप्स फॉलो करायला लावले होते आणि त्याच्यामुळे आम्हाला हा रिझल्ट भेटला. त्याच्यामुळे भाई पुढचं नाव तुमचं असू शकतंय, माझी अशी इच्छा आहे तुमचं नाव यावा. <laughs> त्याच्यामुळे कमेंटमध्ये नक्की सांगा काय काय टिप्स अँड ट्रिक्स फॉलो केले पाहिजे. अजून आमचं असं पण ठरलंय, काय ठरलं आपलं ते सबस्क्रायबर्सचं सांग.
जेवढे जास्त सबस्क्राईबर होतील तेवढं जास्त आपण सेलिब्रेशन करणार आहे. 100 सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन झालेलं आहे. चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन बघू शकता कधी पण.
हा, आमचं असं पण ठरलेलं आहे की जितके सबस्क्रायबर्स होतील तितके रुपयाचं आम्ही सेलिब्रेशनही करणार आहे. 100 सबस्क्रायबर्स झाले होते, 100 रुपयाचं सेलिब्रेशन केलेलं आहे. आता लवकरात लवकर 200 सबस्क्रायबर्स व्हावा, माझी ही खूप मनापासून इच्छा आहे. प्लीज पूर्ण करा माझ्यासाठी. एक मराठी माणूस मराठी माणसाकडे हे मागतोय. <laughs> Emotionally barrier damage.
Subscribe करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
<laughs> सबस्क्राईब करा. त्यामधनं आम्ही असं पण ठरवलेलं आहे का त्याच्यामधला एक 10% भाग आम्ही जे गरजू लोक आहेत त्यांना दान करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे 100 रुपयाचं जेव्हा सेलिब्रेशन केलं होतं आम्ही, तेव्हा त्याच्यातले 10 रुपये दान केले होते. असंच आम्ही पुढं पुढं अप टू लॉंग टाईम भाई, जिथपर्यंत जाईन तिथपर्यंत करणार आहे भाई. आणि तुमच्या कृपा आशीर्वादाने, देवाच्या कृपा आशीर्वादाने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आपले 1 लाख सबस्क्रायबर्स पण लवकरात लवकर व्हावा. व्हावा काय भाई, होणारच भाई. आपल्याला <coughs> सॉरी, आपल्याला आपल्या मराठी जनतेवर पूर्णपणे विश्वास आहे, त्याच्यामुळे नक्की होणार. आपल्या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.